नमस्कार मित्रांनो, mauli Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो या सिंधूने म्हणजे कृष्णाने या गोदामावशीला हाताशी धरून या मधूचा सर्व काही प्लान फ्लॉप केलेला असतो. कारण या मधूला फक्त असा प्लान करायचा असतो की या सावीला ह्या गोदामावशीला दत्तक देऊन कृष्णाला आणि गोदामावशीला कायमचं रत्न पारख्यांच्या घरामधून काढून द्यायचं आणि मी व राघवने एकमेकांशी लग्न करून सुखाने संसार करायचा, हा हा या मधूचा हेतू असतो. परंतु मित्रांनो, नियतीने या सिंधूला साथ देऊन ह्या मधूचा हा डाव उलटून टाकलेला असतो. कारण ज्यावेळेस इकडे ह्या मधूने शकुंतलाला पार्टनर आपल्या हाताशी धरून हे सर्व काही प्लान करत असते, परंतु ज्यावेळेस आता ह्या सिंधूने शकुंतलाची चांगलीच धुलाई केल्यामुळे सर्व काही खेळ खतम झालेला असतो. कारण मधूला माहीत नसतं की सिंधूने या शकुंतलाची धुलाई केलेली आहे आणि सावीची सुखरूप सुटका केलेली आहे. ज्यावेळेस इकडे राघव सिंधूचे लग्न लागत असते त्यावेळेस इकडे ह्या शकुंतलाला आयुषने खुर्चीला बांधून टाकलेले असते आणि तोंडामध्ये बोळा घातलेला असतो. ज्यावेळेस इकडे ही मधू या शकुंतलाला कॉल करून सर्व काही सत्य सांगणार असते, परंतु शकुंतलाचा फोन हा स्विच ऑफ येत असतो आणि इकडे शकुंतलाची अवस्था तर खूप वाईट झालेली असते. हे काही मधूला सत्य काही माहीत नसतंच. मधूला फक्त वाटत असतं की माझी पार्टनर माझा कॉल का उचलत नाहीये. मधूला अजून इकडे राघव आणि सिंधूचे लग्न चालू असल्यामुळे रत्न पारख्यांच्या घरातून धड बाहेर पण पडता येत नसतं. त्यामुळे मधूचं कोणतंच काम असं व्यवस्थित होत नसतं. त्यामुळे मधू ही चिडचिड करत असते, टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे आता आपण काय करावं, राघव आणि सिंधूचं लग्न कसं थांबवता येईल, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, असेही मधू आता आपल्या मनाशी प्लान करत असते. त्यानंतर मधूला एक आयडिया सुचते. मधू बोलते की आता मला एक करावं लागेल, राजश्री काकूच या राघव आणि सिंधूचं होणारं लग्न थांबतील. एवढ्या वेळामध्ये का माझ्या डोक्यामध्ये ही आयडिया आली नसेल बरं, असेही मधू पश्चाताप करते आणि लगेच राजश्रीकडे जाते. राजश्रीकडे रूममध्ये असते तेव्हा ही मधू बोलते की आई, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. त्यावर ही राजश्री बोलते की काय गं मधू, काय बोलायचं आहे तुला? तर इकडे मधू बोलते की आई, तुम्ही जे काही राघव आणि सिंधूचं आत्ता लग्न होतंय ते प्लीज थांबवा. तर आता इकडे राजश्री खूप मधूवर भडकते आणि बोलते की काय बोलते तुला समजतंस का? अगं इतक्या दिवसांपासून माझे राघव आणि सिंधू एकमेकांपासून लांब आहे आणि आज ते सात जन्माच्या गा गाठीमध्ये अडकतात आणि तू त्यांचं लग्न मला थांबवण्यासाठी सांगते, असे पण ही राजश्री या मधूला बोलते. आता मधू काही ऐकायला तयारच नसते. तर राजश्री मागचा पुढचा विचार न करता मधूच्या एक सणकण जोरात कानाखाली देते. आता तर मधू आपल्या गालालाच हात लावते. आता मधूला नेमकं कळत नाही की काय करावं. आता तर आईने आपल्याला मारलं आहे, आता तर राघव व सिंधूचं लग्न कसं थांबवायचं. आता मधू एक वेगळाच प्लान करते. मधूकडे एक सिंधूचा video असतो की त्या व्हिडिओमध्ये ही सिंधू बोललेली असते की अगं मी कृष्णा आहे कृष्णा, आणि मला त्या लंबूशी काही घेणं देणं नाही, त्याच्या आईशी पण काही घेणं देणं नाही, माझं खरं प्रेम माझ्या सल्लूवर आहे, मी फक्त गोदा मावशीला मुलगी दत्तक हवी आहे त्यासाठी इथे राहायला आलो असल्याचे पण ही आता सिंधू त्या व्हिडिओमध्ये बोललेली असते. आता हे सर्व मधूला आठवतं. मधू लगेच सर्वांसमोर येते आणि ह्या राजश्रीला बोलते की आई, तुम्हाला माहीत आहे का, अहो ही सिंधू नाहीच आहे, ही कृष्णा आहे, कृष्णा. आणि ज्यावेळेस कृष्णा आपल्या घरात आली होती त्यावेळेस या कृष्णाने मला एक video दिलेला आहे, तो video मी तुम्हाला दाखवते. आता मित्रांनो, मधू हा video सर्वांना दाखवते. सर्व रत्नपारखी तर हादरूनच जातात, कारण सिंधू हे सर्व काही खोटं बोललेली ह्या व्हिडिओमध्ये असते. आता तो video बघताच राजश्रीला तर खूप मोठा धक्का बसतो. राजश्री लगेच सिंधूला बोलते की सिंधू, तू का माझ्याशी खोटं बोलली? अगं तू जर कृष्णा होती तर तुझं नाव तू सिंधू म्हणून का सांगितलं? असे पण ही राजश्री सर्वांसमोर या सिंधूला बोलते. त्यावर आता सिंधूचा हा विचार डोक्यामध्ये आणताच राजश्रीला थोडंसं टेन्शन येतं. राजश्री राजश्रीला तेवढ्यामध्ये चक्कर येऊ लागते. तर आता राघव सर्वजण पळत ह्या राजश्रीच्या जवळ जातात आणि बोलतात की अगं आई, तुला काय होतंय? त्यावर आता राघव असं बोलल्यामुळे राजश्री बोलते की मग ही कृष्णा माझ्याशी खोटं का बोलली? त्यानंतर मित्रांनो आता सिंधू बोलते की आई, तुम्हाला पण सत्य ऐकायचंच आहे ना, मग तुम्ही पण हे सत्य ऐका, कारण हे जे काही तुम्हाला आता ह्या मधुसुंदरीने दाखवलेलं आहे ना ते सर्व खोटं आहे. मी पण तुम्हाला सांगते की सर्व सत्य काय आहे. अहो माझ्या सावीला ज्या बाईने सहा वर्षांपासून किडनॅप करून ठेवलं, माझ्या सावीची अवस्था काय करून ठेवली, तुम्हाला सावी स्वतःच्या तोंडाने सर्व काही सांगेल. आणि त्यानंतर आता सिंधू घडलेला सर्व प्रकार या सर्वांना सांगते. आता मित्रांनो, शकुंतलाला हाताशी धरून मधूने आतापर्यंत काय काय प्लान केले आणि या शकुंतलाला हाताशी धरून सर्व काही प्लान कसे सक्सेस केले आणि इकडे मला का म्हणून कृष्णा म्हणून ह्या घरामध्ये राहण्यासाठी यावं लागलं, सर्व काही सत्य आता सिंधू ज्यावेळेस सर्वांना सांगते त्यावेळेस मधूचा खरा चेहरा सर्व रत्नपारखी कुटुंबासमोर आलेला असतो. मधूला काय बोलावं आणि काय नाही मात्र सुचत नसतं, कारण शकुंतलाला सुद्धा आयुष हा तिथे घेऊन आलेला असतो आणि शकुंतलाला समोर घेऊन सिंधूने हा पर्दाफाश केलेला असतो. त्यामुळे आता मधूची पूर्णपणे बोलती बंद झालेली असते. राघव हे सर्व ऐकतो, सावी सुद्धा तिथे येते, पिंकी सुद्धा तिथे येते आणि सर्व सत्याचा उलगडा होतो. त्यानंतर आता राघव हे सर्व सत्य ऐकताच मधू समोर जातो आणि मधूला बोलतो की मधू, मला वाटलं नव्हतं ग तू अशी वागशील म्हणून, तुझ्या मनामध्ये एवढं पाप असेल असे कधीही माझ्या मनामध्ये चुकूनही आले नव्हते. मी तुझ्यावर खूप विश्वास ठेवला होता, तुला एक जवळची मैत्रीण मानत होतो, परंतु माझ्या फॅमिलीविषयी जर तुझ्या मनामध्ये एवढं पाप असेल तर मला काय करायचं तुझ्याशी संबंध ठेवून? अजिबात तू मला मैत्रीण पण नको आणि कुणी नको. आत्ताच्या आत्ता तुला सावीला किडनॅप केल्याच्या आरोपाखाली मी तुला अटक करत आहे, असे पण राघव सर्वांसमोर या मधूला बोलतो. मधूच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. आता शकुंतलांना जर सर्व पर्दाफाश केलेला असतो, त्यामुळे मधूला आता काहीच बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. आता मित्रांनो, मधूला तर आता गजाआड या सिंधूने केलेले आहे आणि राघव व सिंधूचे लग्न होऊन आता सर्व काही कुटुंब एकत्र आलेले आहे. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या mauli Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल.